रांगोळीच्या सप्तरंगात सुखाचे दीप उजळू दे, लक्ष्मीच्या पावलांनी घर सुख समृद्धीने भरू दे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदिवासी विकास शिक्षण संस्था, लिंगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. श्री सद्गुरु कृपा ज्ञान प्रसारण शिक्षण संस्था, खैरगाव, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर द्वारा संचालित कैलासवासी दौलतराव भगवानजी शेळके हायस्कूल, लिंगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. स्वर्गीय प्रेमराजजी दौलतराव शेळके हायस्कूल, वाई खुर्द, तालुका वरुड, जिल्हा अमरावती यांच्यातर्फे दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक कार्याध्यक्ष निळकंठ दौलतराव शेळके, मुख्याध्यापक रवींद्र दौलतराव शेळके, सचिव देवेंद्र प्रेमराजजी शेळके.